राम राम मंडळी, उद्या पेडगावच्या फाटीवर भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari, रुस्तम Hindkesari bakasur सुद्धा असणार आहे मित्रांनो. मग सकाळपासून सगळ्यांचा एकच प्रश्न होता की मग बकासूरचा पायरा कुठला असेल? अवश्य शेजारी पोस्टर दिसतेच की, एकदम बरोबर. उद्या बावधनचा लक्षा Hindkesari लक्षा bakasur संगती आपल्याला धावताना दिसणार आहे. विचार करा, मागच्या दोन चार मैदानापासून लक्षा जबराट फार्ममध्ये म्हणजे कॉकटेल संघ धावून त्यानं करंजेपूलच्या मैदानामध्ये सुद्धा गुलाल घेतला आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी होता. आणि त्यानंतर Hindkesari सर्जासोबत धावून त्यानं आपल्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला. मग विचार करा मित्रांनो, अशा दोन दोन Hindkesari बरोबर धावून त्यानं दोन लगातार दोन मैदान एक नंबर केलाय. मग आता नवम Hindkesari बकासूरवर पळताना तर शंभर आणि एक टक्के ते गुलाल घेणारच की. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. अव लक्ष्या बावधनचा लक्ष्या सध्या जबराट फार्ममध्ये आहे आणि आपला नवम Hindkesari बकासूरचा फार्म कधी हरपतच नाही. त्याच्यामुळे शंभर आणि एक टक्के उद्या जबराट गाडी पळणार यात काय वाद नाही मित्रांनो. हा अजून एक, उद्या आपला Hindkesari सर्जा उद्याच्या मैदानामध्ये दिसणार नाही, तो दिसणार आहे आपल्याला परवाच्या मैदानामध्ये. हरकत नाही मित्रांनो, उद्यासाठी सज्ज राहा. bakasur आणि लक्ष्या मैदान गाजवणार, लक्ष ठेवा.